नमस्कार, एम के न्यूजमध्ये तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. स्थानिक गुन्हे शाखेकडून तीन अवैध दारू विक्रेत्यांवर छापे, तेवीस हजार नऊशे पासष्ट रुपये दारू बाटल्या जप्त. पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी दिलेल्या आदेशाप्रमाणे आज पोनी दिनेश आहेर यांनी स्थानिक गुन्हे शाखा व तपास पथकातील पोलीस अंमलदार गणेश लोंढे, बिरप्पा करमल, शाहिद शेख, गणेश धोत्रे, विजय ठोंबरे, बाळासाहेब नागरगोजे व रणजित जाधव अशांचे पथक तयार करून नगरमधील एम I D C हद्दीत अवैध धंद्याची माहिती काढून कारवाई करण्याबाबत सूचना दिल्यानुसार पथकाने M I D C police station हद्दीत अवैध दारू विक्रेत्यांची माहिती काढून तीन ठिकाणी छापे टाकून कारवाई केली. कारवाईमध्ये M I D C police स्टेशनला खालीलप्रमाणे महाराष्ट्र दारूबंदी कायद्यान्वये झिरो तीन गुन्हे दाखल करण्यात येऊन तेवीस हजार नऊशे पासष्ट रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. नगर शहरासह जिल्ह्यात अवैध दारू विक्री मोठ्या प्रमाणात केली जाते अशी ओरड लायसन्सधारक विक्रेते करत आहेत, पण कारवाई होत नव्हती. या कारवाईमुळे अशा प्रकारांना आळा बसेल. सदर कारवाई राकेश ओला, पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, अप्पर पोलीस अधीक्षक संपत भोसले, उपविभागीय पोलीस अधिकारी नगर ग्रामीण उपविभाग यांच्या सूचना व मार्गदर्शनाखालील स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी केली आहे. प्रतिनिधीसह महेश कांबळे, अहिल्यानगर.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
विसाव्याचे
निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन.
टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी, वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साईबन.